भरकटलेल्या हत्तीच्या पिल्ल्याचा पाटणे फाटा परिसरात धुडगूस. पाटणे फाटा, माणगाव आणि तावरेवाडी परिसरात हत्तीच्या पिल्ल्यामुळे भीतीचं वातावरण. वन खात्याचा पिल्ल्याला जंगलात परत पाठवण्यासाठी प्रयत्न सुरू. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा, तावरेवाडी आणि माणगाव परिसरात एका भरकटलेल्या हत्तीच्या पिल्ल्यानं धुडगूस घातल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काल पहाटे अन्नाच्या शोधात हे पिल्लू वनविभागाच्या हद्दीतून बाहेर पडून मानवी वस्तीकडे आलं. सध्या या भागात ऊस, मका आणि मुबलक पाण्याची उपलब्धता असल्यामुळं हे पिल्लू परत जाण्यास तयार नसल्यानं वन विभागाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. ऊस तोडीचा हंगाम सुरू असल्यामुळं शेतकरी शेतात असताना हत्तीच्या पिल्ल्याच्या वावरामुळं धास्तावलेत. वन विभागाच्या पथकानं पिल्ल्याला पुन्हा जंगलात सोडण्यासाठी कालपासून शर्थीचे प्रयत्न सुरू केलेत. तरी सुद्धा पिल्लू वारंवार मानवी वस्तीकडे येत असल्यामुळं वन विभागाला आव्हान उभं राहिलंय. वन विभागानं या घटनेच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशारा दिला असून जंगलातून मानवी वस्तीकडे येणाऱ्या वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे.